हो हो
तिलापिया मासा आहे, एकदम जिवंत मासा आहे आपल्या ते. त्याला वेट करूयात.
दादा, एकदम जिवंत.
जिवंत दादा, 1.5 किलो आपला भरता येतो, 360 रुपये होतात त्याचे. पूर्ण जिवंत तिलापिया मासा आहेत. आता त्याला तुम्हाला कट करून दाखवतो, चला.
नमस्ते दादा.
नमस्कार दादा.
दादा, कोणता मासा आणला एवढा जिवंत एकदम फडफडतोय?
हा तिलापिया मासा आहे.
तिलापिया.
तिलापिया काला पापलेट पण बोलतात त्याला, कवई सुद्धा म्हटलं जातं मुंबईमध्ये.
तर आपण आता कट करणार आहे. दादा, कोणता कट करणार ना?
हो, कट करणार आहोत. याला आपण रिंग कट करूया.
Ring cut.
Okay, अगोदर आपण जीवाने मारून घेऊया.
Okay ओके.
एका फटक्यामध्ये माझा डन.
दादा, आपलं नाव काय मग दादा?
माझं नाव सुमित मोरे, मी पवईचा मच्छीवाला. तर हा तिलापिया मासा आहे आपल्या इथे.
तिलापिया.
हो, तिलापिया फ्रेश वॉटरचा जिवंत मासा आहे.
एकदम फ्रेश वॉटरचं वाटतं. ओके. आता मग खवले काढतो वाटतं.
हो हो.
दादा, मग ही कन्सेप्ट कशी काय आणली मग पवईचा मच्छीवाला?
पवईचा मच्छीवाला आता एक 1.5 वर्ष झाले. माझ्या आई वडिलांचा बिझनेस होता 25 वर्षापासूनचा.
अच्छा.
तर 1.5 वर्ष झाले मी सांभाळतो आता तो. बट आता 1.5 वर्षापासून, आता एक वर्ष झाले मी शॉप प्रॉपर चालवत होतो. तर 2-3 महिन्यापासून मी पवईचा मच्छीवाला करून एक सोशल मीडियावरती फेमस झालो होतो.
हम्म, हम्म. अरे वा.
याचं कन्सेप्ट अशी आहे की माझं ग्रॅज्युएशन झालं आहे BComमधून.
ओके. कशात केलं दादा ग्रॅज्युएशन? BComमधून. मग डायरेक्ट व्यवसाय का डायरेक्ट मग जॉब बी पुढे नाही?
व्यवसायाकडे वळण्याचं कारण दादा हेच आहे की लहानपणापासून आपण घरामध्ये धंदा बघितला, खेळता पैसा बघितला आणि तो रसच नव्हता दादा कधी की जॉब करायचं.
हां. अच्छा.
एक जॉब म्हणजे दादा कसं झालं, ते एक टाळा झाला, आपण त्याच्यामध्ये अडकून जाऊ पूर्ण.
हम्म, हम्म.
आपल्याला कधीच कोणाच्या हाताखाली काम करायची इच्छा नव्हती.
अरे वा. दादा, मग मूळ तू कुठला मग प्रॉपर?
आमचं गाव दादा संगमेश्वर, कोकणातलं, आणि माझी आई मूळची आहे कर्नाटकची आहे.
अच्छा, कोकण. अरे वा. कर्नाटकचे.
हो
तर बघा, आपला कोकणी माणूस आहे इथे मुंबईमध्ये एक छोटा स्टार्टअप केला, आज एवढा फेमस झालेला आहे पवईचा मच्छीवाला नावाने. आणि दादा काय एकदम फ्रेश मच्छी मिळते, म्हणजे सी वॉटर असो, फ्रेश वॉटर असो, आपले मासे एकदम ताजी मिळणार आणि ते पण साफ करून, है ना दादा?
हो, एकदम दादा.
तर दादा, मुंबईमध्ये कुठे कुठे मिळतात?
मुंबईमध्ये आपण पूर्ण ऑल ओव्हर मुंबई आपण डिलिव्हरी करतोय.
हम्म. हो हो दादा, जिवंत वाटतं आपण.
जिवंत आहे. 3000च्या वरची ऑर्डर असेल तर फ्री ऑफ कॉस्ट होऊन जाईल, अदरवाईज एक 100 रुपये चार्जेस लागतील.
हां. ओके.
आणि सी फूडसाठी तुम्हाला एक दिवस अगोदर मला कळवावं लागेल, मोठ्या ऑर्डर्स असतील तर.
अच्छा. दादा, तू बोलला ह्या व्यवसाय तू हा चालू केला आहे, म्हणजे नाही का स्टार्टअप घेतला आहे, तर याच्या मागे मेहनत पण खूप असेल तुझी.
तर मेहनत तर आहेच. कुठलाही धंदा करताना का तुम्हाला सक्सेस हवी असेल तर स्टार्टिंगला तर तुम्हाला एक झोप आणि भूक मारावीच लागणार आहे.
हम्म. हम्म. दादा, सगळ्यांना माहिती आहे तू आता एवढा फेमस झाला आहे, भरपूर तुला ऑर्डर येतात, पण याच्या मागे जी तुझी मेहनत आहे आणि जे तुला प्रॉब्लेम तू फेस करतो, ते तू काय काय प्रॉब्लेम फेस करतोस?
प्रॉब्लेम तर सांगू नाही शकत दादा, असं काही प्रॉब्लेम तर नाही आहेत.
हम्म.
ते तर एक स्ट्रगलचा पार्ट झाला, त्याला आपण प्रॉब्लेम्स नाही बोलू शकत.
ओके.
एक झोप नाही नसते.
अच्छा, मग दादा, मग तू हे सगळी ताजी मच्छी आणतो, त्यासाठी तुला काय करावं लागतं, म्हणजे किती वाजता उठतो तू?
मला एक रात्री 3 वाजता मार्केटला जावं लागतं.
3 वाजता?
याचं रिझन आहे की मार्केट सकाळी लवकर ओपन होतं आणि जो चांगला माल असतो तो मोस्टली लवकर संपतो मार्केटमध्ये.
ओके.
तर आपल्याला पण सुद्धा मार्केटमध्ये चांगला माल घ्यावा लागतो, त्या कारणामुळे आपण पहिला जायचा प्रयत्न करतो.
ओके, त्यासाठी तू 3 वाजता पोहोचतो मार्केटमध्ये.
हो हो.
बघा मित्रांनो, असं कोणी फेमस होत नाही आणि असंच कोणाला यश मिळत नाही. तर अशा प्रकारचा आपला सुमित दादा आहे, खूप इन्स्पिरेशनल आहे आणि त्यांनी पुन्हा एक बिझनेस सुद्धा चालू केलेला आहे. बघा मित्रांनो, आता मस्तपैकी साफ केलेलं आहे आणि वॉश पण करून दिलेलं आहे. आता ही चालले ऑर्डरसाठी. तर ही ऑर्डर चालली कुठे?
ही चेंबूरला चालली दादा.
चेंबूर चालली.
4 ते 10 11 वाजेपर्यंत आपले शॉप आणि 12 महिने शॉप आपलं ओपन असतं.